आपण मराठी लोक ना इतर भाषातील कठीण शब्दांना उगाच घाबरतो. उर्दूमध्ये एक शब्द आहे संग, म्हणजे दगड. एखाद्याला पत्थर हृदय म्हणायचं असेल ना, त्याला म्हणायचं हिंदीत मुंगेरीलाल आप तो बडे संगदिल हो यार, शिवी देऊन होईल आणि त्याला वाटेल आपण काहीतरी चांगलं म्हणतोय. इथेच एक शेजारी समुद्र आहे मारमारा म्हणून. त्या मारमारा समुद्रातल्या दगडांना काय म्हणत असतील? संगे मारमारा, संगे मरमर, संगमरवर. आता एक ना टर्किश भाषेची तुम्हाला बाराखडी दाखवतो. तुम्ही हे काय लिहून ठेवलं आहे? या डोळ्याच्या डॉक्टरच्या ऑफिसमध्ये आलो आहे का? सी असतो ना, त्याच्यामुळे स्पॅनिश, इटालियन, फ्रेंचमध्ये फरक कळतो. तसाच टर्किशमध्ये सुद्धा सीचं प्रोनाऊन्सिएशन इथे होतं ज आणि एचचं प्रोनाऊन्सिएशन होतं ख. अफजल खान या टर्किश माणसाची महाराजांबरोबर मीटिंग होती, त्याच्या दुर्दैवाने पटकन संपली. इथेच टोपकाप तोफ म्हणून एक पॅलेस आहे, तिथे मयूर सिंहासन आहे असं म्हणतात. औरंगजेब ज्या मयूर सिंहासनावर बसला होता जेव्हा महाराज त्याला भेटले, रोमांच उभे राहतात. औरंगजेब मेला सतराशे सात साली आणि महाराज सोळाशे ऐंशी. हे उलटं झालं असतं आणि शिवाजी महाराज सतराशे सातपर्यंत जगले असते तर कदाचित आज आपण इंटरनॅशनल फ्लाईट घेऊन महाडला गेलो असतो मयूर सिंहासन बघायला. बघू, पाच वर्षात महाराजांच्या मृत्यूला तीनशे पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत, तोपर्यंत एखादं चवदार असं हायस्पीड स्टेशन तरी बांधू महाडमध्ये. आता एका मित्राबरोबर आलो आहे ना इस्तंबूलमध्ये, श्रीनिवास, तर तो या संघवरून मला विचारत होता की मी ना कुठलाही प्रसंग असेल त्याला तोंड देतो म्हणून मला सगळे शिक्षक दगड म्हणत असतील का? म्हटलं ते नाही रे, पण आम्हाला दोघांना थंडी वाजायला लागली. तर एका बाथरूमच्या बाहेर लिहिलं होतं मुफ्त. म्हणजे म्हटलं हे फुकट आहे. तुला पाच पाच बाथरूम यार रवी, किती मजा आहे. म्हटलं हे बघ, मी खूप टॅलेंटेड आहे, पण एका वेळा एकच बाथरूम वापरू शकतो. श्रीनिवासला पाठवलं मुफ्त बाथरूममध्ये, मी आलो इथे फोर सीझन्समध्ये. एक शेर आहे, वो कांटे की भी क्या किस्मत, रौंदा गया तो किसी हसीनों के पैरों के नीचे है. तसंच रवी गोडसे भी क्या किस्मत, बाथरूम चले तो फोर सीझन्स इस्तंबूल. DrRaviGodse.